स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
काय सांगाल तुम्ही आज माघार घेतलाय?
माघार घ्यायचं कारण म्हणजे आमचे स्वर्गीय बंधू शहीद कलावंत काय यांच्या म्हणण्यानुसार, म्हणजे त्यांचं एक असं मत होतं की आपण राहणे चुकीचं आहे पक्ष सोडून. आजपर्यंत अपक्ष लढवले आम्ही गावभागातनं काय, तरीसुद्धा हे पहिल्या शेवटचा अपक्ष मीच होतो की माघार घेतलेला आहे की आपले जिल्ह्याचे नेते जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी जी आमची कामं जी गेल्या पंचवार्षिकमध्ये राहिलेली होती, आपले बोरा मार्केटचे पूल, निराम्याकडनं जाणारा रस्ता ते पूल आणि आपले आमराई रोडचा एक पूल, सांगली रोडचा आमराई पूल, ते सगळं कामं जे नियोजन कमिटीमध्ये मंजूर होती, जिल्हा नियोजनमध्ये मंजूर होती, ती कामं थांबली गेलेली होती.
कोण?
ती कामं आता पूर्णतास लावण्याचा आश्वासन आम्हाला जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
पुनर्वसन करणार काय सांगितलं काय?
म्हणजे पुनर्वसनचा काय सवालच नव्हती. तो पक्षाचा म्हटल्यावर त्याला काय पुढच्या टायमाला मिळेल आम्हाला तिकीट.
तुम्ही बंडखोरी केला होता?
नाही, बंडखोरी म्हणजे काय, बंडखोरी केली असली तरी कुठे प्रचार केला आम्ही फिरलेलो नाही आहे.
म्हणून तुम्ही
हां, पाठिंबा देत आहे.
माघार घेतला.
माघार घेत आहे.
शिवसेनेतच राहणार?
शिवसेनेच राहणार.
कुठल्या शिवसेनेत?
आमचे धनुष्यबाण शिवसेना शिंदे गट.
आज माघार आणि उद्यापासून
रवींद्र मानेंना जाहीर पाठिंबा देत आहे आमच्या पूर्ण कलावंत फॅमिलीतर्फे.
शिवसेनेचा उद्यापासून
प्रचार प्रचार.
हा.